या क्रीमने ना तुम्ही चक्क गोरं होऊ शकता, म्हणजे तुमची टॅनिंग जाऊ शकते. हे तर मी सांगितलं, पण कशी यूज करायची, कुठून घ्यायची, किती दिवसात रिझल्ट येईल असं काही सांगितलंच नाही. म्हणून हे सगळं आता या व्हिडिओमध्ये सांगते. या क्रीमचं नाव ना Mohammedia Kalonji fairnesscream म्हणून आहे. ही एक युनानी प्रोडक्टची क्रीम आहे, त्यामुळे याचा कुठलाही साईड इफेक्ट नाहीये. याच्या ना दोन क्रीम आहेत, एक म्हणजे ही fairnesscream आणि दुसरी पिंपल केअर क्रीम. जर का तुमच्या फेसवरती ॲक्ने, टॅन, पिंपल्स सगळंच असेल ना तर तुम्ही ही fairnesscream use करा आणि जर का तुम्हाला फक्त पिंपल्सच असतील ना तर तुम्ही पिंपल केअरवाली क्रीम यूज करा. या क्रीम्स तुम्ही ना एकदा आयुर्वेदिक मेडिकलमध्ये चेक करा, तुम्हाला तिथे मिळतील, किंवा मग मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देते, तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर इन्स्टावर पाहत असाल ना तर मला कमेंट करा, लिंक तुम्हाला मिळून जाईल. पण हा अगोदर फॉलो करून मगच कमेंट करा, कारण खूप जणांना ना फॉलो नाही केल्यामुळे लिंक जात नाहीये. लावायची कशी ते सांगते. रात्री झोपायच्या अगोदर ना छान असा फेस धुवून घ्यायचा, मग ही क्रीम लावून घ्यायची आणि एकदम सॉफ्ट अशा हाताने मसाज केल्यासारखं दोन मिनिट करायचं आणि रात्रभर तशीच क्रीम राहू द्यायची. आणि ही क्रीम लावताना ना शक्यतो दुसरा कुठला क्रीम लावायचं टाळा आणि क्रीम लावून उन्हामध्ये एक बिलकुलच जाऊ नका. ही क्रीम पूर्ण संपेपर्यंत यूज करून पहा, रिझल्ट तुम्हाला नक्की दिसून येईल. माझा हा फेस नीट व्हायला ना दीड ते दोन मंथ्स लागलेले. आणि माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी जे काही गोष्टी सांगितल्यात ना त्या पण फॉलो करा, अजूनच छानच रिझल्ट येईल. आणि हा जो कोणी क्रीमचा पहिला व्हिडिओ माझा पाहिला नाही ना त्याची पण लिंक देते, तो पण नक्की पहा.